आदरणीय प्राध्यापिका कल्पना सोमनाचे लिखित काव्यकल्पना या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याचा महत्त्वपूर्ण सोहळा प्रतिष्ठित शाहू शिक्षण संस्था शहाड येथे हा उल्लेखनीय कार्यक्रम झाला. काव्यकल्पनाचे साहित्यिक आणि सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करणारा हा प्रकाशन सोहळा नामवंत मान्यवरांच्या उपस्थितीने संपन्न झाला. पुस्तकाचे अनावरण ज्येष्ठ कवी अरुण म्हात्रे, प्रख्यात लेखक व कवी गिरीश लटके आणि अष्टपैलू अभिनेते सुधाकर वसईकर यांच्या हस्ते झाले. या साहित्यिक प्रयत्नाला शाहू शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे तसेच शाहू शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष जयंतीभाई हरिया यांच्यासह नामवंत व्यक्तींच्या मनपूर्वक शुभेच्छा मिळाल्या. शाहू शिक्षण संस्थेचे चेअरमन अब्राहम आवळे यांनीही शुभेच्छा दिल्या. ही साहित्यकृती साकारणे प्राचार्य डॉक्टर अरुण देवरे, प्राचार्य डॉक्टर सूर्यकांत भोसले आणि प्राध्यापिका वैशाली पाटील यांच्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली शक्य झाले, ज्यांचे मार्गदर्शन व सहकार्य अनमोल आहे. काव्यकल्पना हे एक पुस्तक आहे जे स्त्रियांच्या गुंतागुंतीच्या आणि गहन जगाचा शोध घेते, त्यांचे अनुभव, भावना आणि कथा शोधते. हे साहित्यिक लँडस्केपमध्ये महत्त्वपूर्ण भर घालण्याचे वचन देते, स्त्रियांच्या जीवनावर एक अद्वितीय दृष्टिकोन देते. शाहू शिक्षण संस्थेतील प्रकाश सोहळा हा साहित्य, संस्कृती आणि महिला सक्षमीकरणाचा खरा सोहळा होता.
श्री कॉलेजमध्ये या पर्व जनजागृतीचे या व्याख्यानमालेचं शेवटचं पुष्प सादर करण्यासाठी मला बोलवलं, त्याच्याबद्दल मी आभार मानतो. आणि आजच्या या व्याख्यानाच्या निमित्तानं कल्पना सोमनाचे मॅडमचं काव्यकल्पना नावाचं जे पुस्तक आहे कवितेचं, त्याचं प्रकाशन झालं, त्याच्याबद्दल मला खूप आनंद होतो. त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि मुलांमध्ये कवितेची गोडी लावावी किंवा मुलांमध्ये कवितेचा प्रसार व्हावा, भाषेचा प्रसार व्हावा, यासाठी जी सगळे सजग शिक्षक मंडळी असतात त्याच्यामध्ये कल्पना मॅडम आहे. आणि एका अर्थानं या सगळ्या जनजागृतीच्या पर्वाचं सांगता या अशा खूप सुंदर कार्यक्रमाने व्हावी याचा एक वेगळा आनंद आहे. हे कॉलेज सतत काहीतरी सामाजिक संदर्भात सतत उपक्रम करत असतात आणि त्याचा खूप मोठा भाग म्हणजे आम्ही सगळे या कॉलेजशी संबंधित आहोत. आणि मला असं वाटतं की बाकीच्या सगळ्या महाविद्यालयामध्ये अशा पद्धतीची जागृतीची भावना, विद्यार्थ्यांना उत्तेजना देण्याची भावना किती आहे मला माहीत नाही, पण हे कॉलेज कसोशीने हे सगळं प्रयत्न करते. त्याच्यामुळे या कॉलेजचे मी खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि कल्पना मॅडम खूप छान कविता म्हणणारे आहेत, कविता गाऊन सादर करणारे आहेत, तेव्हा त्यांना सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो. आपण असंच कविता लिहित राहावं आणि मराठी कवितेच्या सगळ्या प्रांतामध्ये तुमचं एक चांगलं असं ठसठशीत नाव हो सगळ्या स्त्री कवयित्रींच्या यादीमध्ये, अशी शुभेच्छा तुम्हाला देतो आणि थांबतो.
नमस्कार.
माझा हा जो पहिला काव्यसंग्रह आहे तो आज प्रकाशन करताना मला खूप आनंद झाला आणि तेही आपल्या महाराष्ट्राचे लाडके कवी अरुणजी म्हात्रे यांच्या हस्ते या प्रकाशन सोहळ्याला खूप अशी शोभा आली. तिथं मला खूप खूप अभिमान वाटतो. आणि माझ्या ह्या ज्या काव्यसंग्रहामध्ये जास्त करून महिलाविषयक कविता आहेत आणि निसर्गविषयक कविता आहे. त्यातून मला एवढंच सांगायचं आहे की स्त्री ही कुठेही कमी नसते, ती स्वतंत्र असते, पण ती कुठेतरी बंदिस्तही झाल्यासारखी आता वाटते आणि त्या बंदिस्त वर्तुळातून तिने बाहेर आलेलं आहे. पण ही जी सुरक्षितता आहे, ही सुरक्षितता या उडत्या गगनासारखी आपण राहिली पाहिजेत आणि तिला मोकळीक मिळाली पाहिजे. कुठल्याही क्षेत्रात असो, आज स्त्री कमी नाही, हेच मला या कवितातून सांगायचं आहे. आणि याचं सगळं श्रेय जातं माझ्या मायमाऊली सावित्री माईला, कारण सावित्री माईने त्यावेळेला जे कष्ट घेतले ते कष्ट त्यांचे आज आपल्याला वृक्षाच्या रूपाने बहरताना दिसत आहेत. हेच मला ह्या कविता संग्रहातून सांगायचं आहे. आणि या कविता संग्रहाचा वाचक मनावर थोडा का असेना पण परिणाम होईल असं मला वाटतं आणि वाचकां याचा स्वीकार करतील असंही मला वाटतं.
खरं तर कल्पना सोमनाचे यांचा जो काव्यसंग्रह आज प्रकाशित झाला आहे काव्यकल्पना म्हणून, यातल्या कविता त्या खूप चांगल्या आहेत, त्याचं वाचन झालं पाहिजे. आणि आजच ह्या प्रकाशन समारंभाच्या वेळी एका कवितेला म्हात्रे सरांनी चाल लावून दिली, याचाच अर्थ ह्या कविता वाचनीय आहेत आणि याचं वाचन प्रत्येक महाविद्यालयात झालं पाहिजे असं माझं ठाम मत आहे. आणि मीही यातल्या 3 कविता आज सादर केल्या, याचा मला खूप आनंद झालेला आहे. आणि या संग्रहातील सगळ्याच कविता खूप भावणाऱ्या आहेत आणि त्याचं ठिकठिकाणी वाचन झालं पाहिजे. एक रंगकर्मी आणि कलावंत म्हणून मी एवढं सांगेन. आणि कल्पना सोमनाचे मॅडम यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन.
कार्यक्रम हा प्रभावी झालेला आहे आणि ह्या प्रभावी कार्यक्रमावरती प्रभाव, शब्दांचा प्रभाव आणि व्यक्तिमत्वाचा प्रभाव, हा प्रवाह जो आहे तो आपल्यापर्यंत आणला तो अरुणदादा यांनी आणलेला आहे. आणि ह्याला निमित्त कल्पना मॅडम यांचं शब्द संग्रह, तर हे जे प्रभाव आहेत समाजात हे सातत्याने पुढे गेले पाहिजे. आणि या चळवळीचा जो एक भाग आहे, आपलं जे महाविद्यालय आहे हे समाजाचं पिळवणूक करणारं केंद्र नसून हे समाजाला मदत करणारं केंद्र आहे. म्हणून मग आपण ही प्रबोधन पर्व जनजागृतीची ही व्याख्यानमाला घेतली, त्याचा सांगता समारंभ केला आणि सांगता समारंभात देखील आपण आपल्या सहकार्याच्या जीवनामध्ये कुठेतरी त्यांना आनंद मिळावा, कुठेतरी जगण्यासाठी आणखी त्यांना उर्मी मिळावी आणि त्यांना बघून अनेक लेखक तयार व्हावे अशी ह्या मागची का भावना आहे. आजचा कार्यक्रम अशा पद्धतीने माझ्या दृष्टीने तो परिपूर्ण झाला असं मला वाटतं.